मारहाण करण्यात आली होती. त्या मारहाणीचं प्रकरण आता मात्र जितेंद्र आव्हाडांना भोवतंय असं दिसतंय, कारण जितेंद्र आव्हाडांवर आता अटकेची टांगती तलवार असल्याचं कळत आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, जितेंद्र आव्हाड यांच्यावर कारवाई होऊ शकते. अटकेची टांगती तलवार जितेंद्र आव्हाडांवर आहे. थिएटरमध्ये एका प्रेक्षकाला मारहाण करण्यात आली होती. जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी आव्हाडांसोबत 22 जणांवर गुन्हा दाखल झाला होता. यानंतर आता जितेंद्र आव्हाडांवर कारवाई होण्याची शक्यता आहे.
सदरचा प्रकार हा खूप जुना आहे. 2022 सालच्या जी काय घटना झाली होती त्यानंतर हा प्रकार समोर आलेला आहे. विशेष म्हणजे रिजा रशीद या भाजपच्या कार्यकर्ते आहेत, त्यांच्या अन्वये जो काही त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता, कारण की त्या वेश्या व्यवसाय चालवता अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आज त्यांनी पर्दाफाश केलेला आहे. त्यांनी न्यायालयाच्या माध्यमातून याचिका दाखल केली होती आणि याचिकानंतर जितेंद्र आव्हाड यांच्यासह एकूण 22 जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. कारण की हा गुन्हा दाखल झाल्यानंतर जेव्हा पोलिसांकडे जे काही FIR copy आहे त्यामध्ये आव्हाडांवरती गुन्हा दाखल झाला नसला तरी देखील जे त्यांनी न्यायालयामध्ये जे कॉपी दिली होती त्या कॉपीमध्ये जितेंद्र आव्हाड यांचं नाव असल्यामुळे हा गुन्हा दाखल झालेला आहे. याबाबत अद्यापही पोलिसांकडून कुठली माहिती मिळालेली नाही आणि आव्हाडांशी बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याकडनं देखील कुठल्या प्रकारची माहिती मिळालेली नाही.
बिलकुल, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडून ताजे अपडेट घेऊ.